Vasai Virar महापालिकेचे माजी आयुक्त अनिल कुमार पवार यांच्या घरावर ईडीने टाकलेली धाड अठरा तासानंतर संपली. सकाळी साडेसात वाजता सुरू झालेली कारवाई रात्री दीड वाजता संपली. या कारवाईत कोणालाही अटक झाली नाही, पण कागदपत्र, हार्ड डिस्क आणि डिजिटल डाटा जप्त करण्यात आलाय. पवार यांची बदली झाल्यानंतर अवघ्या चोवीस तासात ही कारवाई झाली. ईडीने एकूण बारा ठिकाणी छापे टाकले असून नातेवाईकांच्या घरीसुद्धा तपास झालाय. या कारवाईचा संबंध वसई विरारमध्ये दोन हजार नऊ पासून झालेल्या बेकायदेशीर इमारतींच्या बांधकामाशी आहे. नालासोपाऱ्यात कचरा डेपोच्या जागेवर एक्केचाळीस इमारती बांधल्या गेल्या होत्या. बॉम्बे हायकोर्टाने त्या पाडण्याचे आदेश दिले आणि वीस फेब्रुवारीला व्ही व्ही एम सीने त्या पाडल्या. मे महिन्यात झालेल्या धाडीत नऊ पूर्णांक चार कोटींची रोकड आणि तेवीस पूर्णांक पंचवीस कोटींचे दागिने जप्त करण्यात आले. मुख्य आरोपी म्हणून सीताराम गुप्ता, अरुण गुप्ता यांची नावं समोर आली असून उपनगररचना संचालक रेड्डी यांच्या घरी सुद्धा कोट्यावधींचा माल सापडला. या प्रकरणात व्ही व्ही एम सी अधिकारी, बिल्डर, आर्किटेक्ट आणि माफियांच्या संगनमताचा गंभीर आरोप आहे. ईडीकडून आणखी नावं लवकरच उघड होण्याची शक्यता वर्तवली जाते. The police news bureau, Vasai Virar.